शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील समाजसेवक तथा सुप्रसिद्ध गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर माननीय श्री दीप्तेश अशोक सोनवणे व समस्त सोनवणे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
ही सुरुवात जर चांगली झालेली आहे तर पालिकेत पण सुरुवात चांगली राहील.
जखमा कशा सुगंधी झाल्यात काय झालं, जखमा कशा सुगंधी, जखमा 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 कशा सुगंधी झाल्यात काय झाला, केले तवार जाने, केले तवार जाने, तो मोगरा असावा अंदाज आरशाचा, वाटे खरा असावा बहुतेक माणसाचा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा अंदाज अंदाज अंदाज.
या पाऊलाना आज तुझ्यासाठी, या पाऊलाना आज तुझ्यासाठी, या पाऊलाना रे पंख फुटले. जनक जन जन मधुर सरगम अधीर मन झाले, आज तुझ साठी या पाऊलांना.
प्रभागामध्ये प्रथमच या ठिकाणी दिवाळी पहाट साजरी होते.
सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. यंदा पहिलाच वर्ष आहे माझा दिवाळी पहाटचा कार्यक्रम घ्यायला. लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आता दरवर्षी असाच जर प्रतिसाद राहिला तर आपण कंटिन्युएशन मध्ये ठेवू आणि ही सुरुवात जर चांगली झालेली आहे तर पालिकेत पण सुरुवात चांगली राहील.
शीश झुकाओ राम गुण
शिवसेनेचे कार्यसम्राट नेतृत्व माजी नगरसेवक दीपक धांडे व माजी नगरसेविका सौ शारदा दीपक धांडे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ माननीय सौ अनिता सतीश सपकाळे व सपकाळे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील भाजपाचे माजी शहर अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा माननीय श्री राहुल वसंतदादा तायडे तथा संजीवनी महिला मंडळ व आईदादा प्रतिष्ठान तर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रोशनी की चादर दीपावली आई रे.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
कंडारी सरपंच आशाताई चौधरी व समस्त कंडारी ग्रामपंचायत परिवारातर्फे कंडारी ग्रामस्थांना व समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संदेशा दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील जिल्हा चिटणीस भाजपा युवा मोर्चा जळगाव पूर्व माननीय श्री सुमित राजेंद्र बराटे, सुहर्ष फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय हर्षल राजेंद्र बराटे, समाजसेविका सौ दीपिका हर्षल बराटे व समस्त बराटे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील महाराष्ट्र राज्य बावनी पंचायतचे सचिव माननीय श्री अशोक डागोर, सरकारी निमसरकारी व खाजगी कंत्राटदार माननीय श्री अजय कुमार डागोर व माननीय श्री आकाश डागोर तथा समस्त डागोर परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला.
आज की ये रात करे.
माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ तथा अटल प्रतिष्ठान भुसावळचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर माननीय सुनील नेवे यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दीपावली गली गली बन के खुशी छाई रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.